राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महाराष्ट्र स्वाभिमान मंगल कलश यात्रेचं तीस एप्रिल रोजी अहिल्यानगर जिल्ह्यात आगमन होणार आहे. तर या रथयात्रेचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं जल्लोषात स्वागत करण्यात येणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं संपूर्ण राज्यात स्वाभिमान मंगल कलश यात्रेला सुरुवात झाली असून उत्तर maharashtraतील जळगाव येथे या यात्रेचा शुभारंभ झालाय. तर तीस एप्रिल रोजी ही यात्रा अहिल्यानगर जिल्ह्यातील shirdi येथे यात्रेचं आगमन होणार आहे. याबाबत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची नियोजनाची बैठक संपन्न झाली. यावेळी आमदार काशिनाथ दाते, जिल्हाध्यक्ष अशोकराव सावंत, शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर, प्राध्यापक माणिकराव विधाते, अण्णासाहेब शेलार, प्रशांत गायकवाड, संजय कोळगे, क्षितिज घुले, संतोष धुमाळ, सुरेश बनसोडे, दत्तात्रय पानसरे, आशाताई निंबाळकर, सचिन डेरे, अंकुश गर्जे, साईनाथ भगत आणि जिल्ह्यातील सर्व संघाचे जिल्हाध्यक्ष, महिला पदाधिकारी, शहराचे पदाधिकारी उपस्थित होते. तर यावेळी बोलताना आमदार काशिनाथ दाते म्हणाले, राज्यात महायुतीचं सरकार असून शासनाच्या योजना जनतेपर्यंत घेऊन जाण्याचं काम केलं जात आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली आपण सर्वजण काम करत असून पक्षवाढीचं काम आपल्या सर्वांना करावं लागणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आता लवकर होतील, यासाठी पक्षाची ताकद अहिल्यानगर जिल्ह्यात वाढवायची आहे. महायुती म्हणून एकत्रित निवडणुका लढवल्या जातील की नाही हे आता आपल्याला सांगता येणार नाही. प्रत्येकाला पक्ष वाढविण्याचा अधिकार आहे. आपली ताकद वाढली तर पक्षाला फायदा होईल. तरी पक्षातील कार्यकर्त्यांनी आपापसातील मतभेद बाजूला ठेवून पक्षवाढीचं काम करावं. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं maharashtra स्वाभिमान मंगल कलश यात्रा तीस एप्रिल रोजी अहिल्यानगर जिल्ह्यात येणार असून पक्षाच्या वतीनं जल्लोषात स्वागत केलं जाणार असल्याचं ते म्हणाले. तर जिल्हाध्यक्ष अशोक सावंत म्हणाले, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महाराष्ट्र स्वाभिमान मंगल कलश यात्रा तीस एप्रिल रोजी नगर जिल्ह्यातील shirdi येथे येणार असून या ठिकाणी प्रवरा आणि गोदावरी नदीतील पाणी कलशात टाकलं जाणार असून श्री शनी शिंगणापूर येथील माती कलशात टाकली जाणार आहे. आमदार संग्राम जगताप यांच्या कार्यालयाजवळ कलश यात्रेचं स्वागत जिल्ह्याच्या वतीनं करण्यात येणार आहे. त्यानंतर कलश यात्रा पारनेरकडे रवाना होणार असून पारनेर येथे रथयात्रेचा समारोप होणार आहे. तर यावेळी राज्याचे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे, मंत्री नरहरी झिरवाळ, माजी आमदार अनिल भाईदास उपस्थित राहणार आहे. तरी पक्षातील पदाधिकारी कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून कलश रथयात्रेचं स्वागत मोठ्या उत्साहात करायचंय असं ते म्हणाले. तर शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर म्हणाले, राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली स्वाभिमान कलश रथयात्रा सुरू झाली असून नगर जिल्ह्यात येणारे माजी आमदार अरुणकाका जगताप यांच्यावर पुण्यातील खासगी हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू असल्यानं वाजत गाजत रथयात्रेचं स्वागत केलं जाणार नाही. मात्र आमदार संग्राम जगताप यांच्या कार्यालयाजवळ नगर शहरातील पदाधिकारी कार्यकर्ते रथयात्रेचं स्वागत करतील असं ते म्हणाले.
जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते आणि विधान परिषदेचे माजी आमदार अरुणकाका जगताप यांच्यावर पुण्यात खासगी हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू असून त्यांच्या प्रकृतीत लवकरात लवकर सुधारणा व्हावी यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून परमेश्वराकडे प्रार्थना केली आहे. तर ते लवकर बरे होऊन जनतेत यावे आणि त्यांच्या हातून समाजाची सेवा व्हावी अशी अपेक्षा जिल्हाध्यक्ष अशोक सावंत यांनी व्यक्त केली आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महाराष्ट्र कलश स्वाभिमान रथयात्रा ही नगर जिल्ह्यामध्ये तीस तारखेला राहुरीमध्ये येत आहे. तिचं तिथं स्वागत केल्यानंतर राहुरीमध्ये प्रवरेचं पवित्र पाणी आणि शनी शिंगणापूरची माती त्या कलशामध्ये दिली जा ठेवली जाईल, तिची पूजा केली जाईल. विधिवत तिथली पूजा झाल्यानंतर सदर ती कलश यात्रा ही नगर शहरामध्ये येईल. नगर शहरामध्ये आमदार संग्रामभैया जगताप, माजी आमदार अरुण काका जगताप यांचं जे कार्यालय आहे तिथं जिल्ह्याच्या वतीनं तिथं त्या एकाच ठिकाणी जिल्ह्याच्या वतीनं पूजा होईल आणि पूजा झाल्यानंतर ती रथयात्रा पारनेरकडं पारनेरकडं पुढं प्रस्थान करेल. ही रथयात्रा काल सकाळी दहा वाजता जळगाववरून निघालेली आहे. संत काय संत मुक्ताई मंदिरामधून त्या कलशाची पूजा झाली आणि तिथून ती निघाली रथयात्रा. तिचा समारोप या उत्तर महाराष्ट्राचा शेवटचा पॉईंट ह्यो पारनेर तालुका आहे. पारनेर तालुक्यामध्ये या रथयात्रेचं जंगी स्वागत केलं जाईल आणि समारोप त्या ठिकाणी होईल आणि सर्व आलेल्या पाहुण्यांना तिथं त्यांचं भोजन सगळी व्यवस्था केली जाईल. सदर रथयात्रेबरोबर माजी मंत्री अनिल भाईदास साहेब, कॅबिनेट मंत्री नरहरी झिरवळ साहेब आणि कृषी मंत्री आदरणीय कोकाटे साहेब हे आहेत. आणि या जिल्ह्यातील सर्व ज्येष्ठ म्हणजे या जिल्ह्यातील दोन्ही आमदार, माजी आमदार आदरणीय नरेंद्र घुले पाटील असतील, चंद्रशेखर घुले पाटील असतील, अण्णासाहेब शेलार असतील, जिल्ह्यातले राष्ट्रवादीच्या अजितदादांच्यावरती प्रेम करणारे सगळे ज्येष्ठ नेते ह्या रथयात्रेमध्ये सहभागी होतील आणि आमची जिल्हा कार्यकारिणी, शहर कार्यकारिणी सगळेजण त्यामध्ये सहभागी होतील.
आदरणीय पक्षाचे नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची जी महाराष्ट्र गौरव मंगल कलश यात्रा प्रत्येक विभागातून त्या ठिकाणी निघ निघ निघणार आहे. ती नाशिक विभागाची रथयात्रा काल सकाळी मुक्ताईनगरपासून निघालेली आहे. जळगाव, नंदुरबार, धुळे, नाशिक या चार जिल्ह्यातून ती प्रवास करत नगर जिल्ह्यामध्ये तीस तारखेला प्रवेश करणार आहे. shirdi, राहुरी आणि नगर असा नगर जिल्ह्यातला प्रवास या रथयात्रेचा आहे आणि नगरनंतर पारनेरला त्याचा सांगता समारंभ त्या ठिकाणी केला जाणार आहे. त्या सांगता समारंभासाठी मी सर्व जिल्ह्यातील सर्व राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना मी या ठिकाणी आवाहन करतो की त्या सर्व कार्यकर्त्यांनी सांगतेच्या कार्यक्रमाला त्या ठिकाणी उपस्थित राहावं. पारनेर मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी त्यांचं पारनेर या ठिकाणी स्वागत त्या यात्रेचा आणि सांगतेचा कार्यक्रम करायचा असल्यामुळं पारनेर मत मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना देखील मी या निमित्तानं आवाहन करतो की त्यांनीसुद्धा खूप मोठ्या संख्येनं त्या ठिकाणी पारनेरमध्ये या रथयात्रेचं स्वागत करण्यासाठी उपस्थित राहावं, समारोपाच्या कार्यक्रमाला देखील उपस्थित राहावं. आम्ही त्या ठिकाणी या रथयात्रेचं अतिशय चांगल्या पद्धतीनं स्वागत निश्चितपणे करणार आहोत.
अहिल्यानगर शहरामध्ये तीस तारखेला maharashtra गौरव रथयात्रा जी येणार आहे, त्या रथयात्रेचं शहरवासियाच्या वतीने या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष संपतदादा बारसकर आणि संपूर्ण शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी, ahmednagar अर्थातच अहिल्यानगर जिल्हा शहराचे आमदार संग्रामभाई जगताप यांच्यावर प्रेम करणारे सर्व मंडळी खरं तर त्या ठिकाणी मोठ्या संख्येने यापूर्वी उभे रा उपस्थित राहिले असतील. परंतु आपणा सर्वांना माहिती आहे की गेल्या तेवीस दिवसापासून जिल्ह्याचे आमदार आदरणीय काका हे खरं तर आजारी आहेत. पुण्यामध्ये एका खाजगी रुग्णालयामध्ये ते उपचार घेत आहेत. नगर शहराचं अध्यक्ष साहेब खरं तर वातावरण हे सध्या पाहिजे त्याप्रमाणे खरं तर आम्ही सर्व मंडळी सक्रिय नाही आहेत. एक मोठं दुःखासारखा प्रसंग खरं तर सध्या गेल्या तेवीस दिवसापासून आमच्या सर्वांवर आहेत. आम्ही कोणतेही सार्वजनिक कार्यक्रम आम्ही काही ॲक्सेप्ट करत नाही, त्या कार्यक्रमात जातसुद्धा नाही आहेत. पुढे हार तुरे अशा प्रकारचा कार्यक्रमसुद्धा आम्ही कोणताही पदाधिकारी त्या ठिकाणी घेत नाही आहेत. परंतु निश्चित शंभर टक्के या नगर शहरावर काकांचं जे प्रेम आहे आणि तुम्हाला माहिती आहे की दवा आणि दुवा हे नेहमी काम करत असतात. आदरणीय काकांनी ज्या लोकांवर प्रेम केलेले आहे ती सर्व लोक दररोज कोणत्या ना कोणत्या प्रकारचा दुवा काकासाठी मागण्याचं काम करत आहे. म्हणून जिल्हाध्यक्षांना आमची विनंती राहणार आहे की तुम्ही जरी आम्हाला या ठिकाणी आदेश दिलेला असेल, कार्यक्रम सांगितला असेल तर आपण स्वतः खरं तर त्याचं लीड करावं. तुमच्या मागे फक्त उभं राहायचं काम आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत.
Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.